पवारांची ईडीची चौकशी सुरू आहे यावर आदित्य ठाकरे दिली सत्य बोलणाऱ्याला त्रास दिला जातो ईडी एकतर्फी करते असे आदित्य ठाकरे आली का असा प्रश्नही आदित्य ठाकरे यांनी यावेळी विचारला असत्य विरुद्ध बोलत असतात सत्य बोलत असतात त्यांना सतवलं जात आज राजकारण्यावर ही वेळ आहे दोन हजार चोवीसला ला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल हे आजपासून तुम्ही ओळखून घ्या मुख्य गोष्ट हीच आहे आपण सुरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतो आहे कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदी गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी पण सुरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी म्हणजे हा खरं न्याय आपल्या देशात चालला आहे की पाकिस्तानमध्ये चालला आहे पाकिस्तानमधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का हा प्रश्न विचारणं महत्त्वाचं झाला हो ना अमोल कीर्तीकर आहेत सुरत चव्हाणात आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात पण जे मालक आहेत सु संजय माशेळकर ते मेंदे गटात मग त्यांना कोण विचारणार त्यांना ईडी विचारणार आहे की नाही अटक करणार आहे की नाही की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे आम्ही आता मा... न्यायदेवतेकडे न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे नाही आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल ही एक गोष्ट झाली पण जसं सुरत चव्हाण आहेत रोहित पवार आहेत अमोल कीर्तीकर आहेत तसं किशोरीताईंना हैराण केलं जात आहे तसं वायकरजींना हैराण केलं जाते राजन साळवीजींना हैराण केलं जातं आहे आणि सगळ्यांना हेच सांगितलं आहे की आमच्यात या म्हणजे भाजपात या किंवा मिंदीकटात या नाही तुम्हाला आठ टाकू ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये पण झालं होणार ना कारण परत ते सत्यासाठी लढत आहेत तिकटच्या आपण पाहिलं असेल काही गुंडांनी एका पक्षातल्या त्यांच्यावर हल्ला केला तरी राहुल गांधींनी प्रत्युत्तर काय दिलं त्यांना फ्लाईंग किस दिली प्यार की दुकान मोहब्बत की दुकान आणि एका बाजूनी तुम्ही बघताय भीती निर्माण केली जाते है, आ, नफरत निर्माण केली जाते मुख्यमंत्र्यांनी तिकडची अशी भूमिका घेणं हे धक्कादायक आहे आणि केंद्रातून त्यांना काही न सांगितलं जाणं म्हणजे खरं तर राहुल गांधी मला वाटतं झेड प्लस प्रोटेक्ट येत त्यांच्याबरोबर जर असं व्हायला लागलं ला तर देशात आपल्या कायदा सुव्यवस्था आहे की नाही खास करून आसाममध्ये आहे की नाही हा एक मोठा प्रश्न उपस्थित एक दोन हजार एकोणीस साली शरद पवार पर झाले होते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात सहानुभूती देखील मिळाली होती आता मोठ्या प्रमाणात देखील शक्ती प्रदर्शन केले जाते स्वतः शरद पवार एन सी पी च्या बाजूला प्रत्येक प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही ही लढाई लोकशाहीची झालेली आणि आपल्या सर्वांची झाले ज्यांना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे लोकशाहीत विश्वास आहे मी तुम्हाला सांगतोय की दोन हजार पुन्हा एकदा जर सरकार हे बसलं डोक्यावर तर आपली लोकशाही संपली निवडणुका होणार नाहीत